उभ्या ट्रालाला मागून बसची धडक. सविस्तर वृत्त. काल खोकसा नवापूर बस क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा सत्तर बसचा नवापूर येथील रंगावली नदीकिनारी असलेल्या मोठ्या पुलाजवळ बसचा ब्रेक न लागल्यामुळे पुढे उभा असलेल्या ट्रालाला मागून धडक दिल्यामुळे बसचे मोठे नुकसान झाले. बस चालक आर डी वळवी हे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले. सुदैवाने बसमधील दोन प्रवासी होते, परंतु नवी होंडा येथे उतरल्यामुळे बसमधला अनर्थ टळला. राज्य परिवहन मंडळ नवापूरच्या बसेस ह्या नादुरुस्त भंगार अवस्थेच्या असल्यामुळे रस्त्यावर चालताना बस बंद होणे व बसमध्ये बिघाड होणे, अपघात होणे हे नित्यनियमाचे झाले आहे. गेल्या आठवड्यात पुणे नवापूर बसचा सटाण्याजवळ असाच अपघात झाला. परिवहन मंडळाचे अधिकारी या नादुरुस्त बसेसकडे लक्ष कधी देणार हा प्रश्न सर्वसामान्य नवापूरकर उपस्थित करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज.